मित्रांनो नमस्कार. आपण बऱ्याच दिवसानंतर एकत्र आलोय. तर आजचा तसा विषय होता नितीन गडकरी यांचा की त्यांनी आत्ताच एक स्टेटमेंट दिलं पंतप्रधान पदाबद्दलचं. तर पहिल्यांदा हे स्टेटमेंट तुम्ही ऐका, आपण नंतर त्यावरती बोलूया.
एक अशीच अचानक घटना, मी नाव नाही सांगत कोणाचं, ते म्हणाले की "If you are going to become a prime minister, we will support you." म्हणलं, "Why you should support me and why I should take your support? To become a prime minister is not aim in my life. I am loyal to my conviction and my organization. I am not going to compromise for any post because my conviction ये मेरे लिए सर्वोपरि है." कभी ना कभी मुझे लगता है कि ये जो कन्विक्शन है, यही हमारी भारतीय लोकतंत्र की सबसे बड़ी ताकत है.
नमस्कार मित्रांनो, मी मिलिंद जिओ टॉक या आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. बऱ्याच दिवसानंतर मित्रांनो हा व्हिडिओ आपण करतोय. आता थोडंसं रानात काम होतं म्हणून ते काम उरकून घेतलं आणि म्हणलं एक व्हिडिओ करावं, कारण पण तसंच आहे. नितीन गडकरी साहेबांचं एक स्टेटमेंट आलं, तुम्ही सर्वांनी पाहिलंच असेल की मला काँग्रेस म्हणजे जे आता लोकसभा इलेक्शन झालं त्या लोकसभा इलेक्शनमध्ये प्रमुख विरोधी पक्षातल्या एका मोठ्या नेत्याने मला ऑफर दिली होती पंतप्रधान पदाची. जर तुम्ही पंतप्रधान होत असाल तर आम्ही तुम्हाला पाठिंबा देऊ, अशा पद्धतीची ती ऑफर होती. म्हणजे थोडक्यात BJPमध्ये पूर्ण सपशेल फूट पाडण्याचा डाव या विरोधी पक्षांनी इंडिया आघाडीने लावलेला होता, असा तो नितीन गडकरी यांनी खुलासा केला. त्याच्यापुढे त्यांनी असं पण म्हटलं की माझी निष्ठा वगैरे आणि मी संघटनेच्या प्रती किती वफादार आहे आणि <clears throat> माझी निष्ठा आहे, त्यामुळे मी हे करू शकणार नाही. हे त्याच वेळेस तिथे नितीन गडकरी साहेबांनी तिथे त्या प्रमुख नेत्याला, विरोधी पक्षाच्या प्रमुख नेत्याला सांगितलं आणि तो तिथं पडदा पडला. परंतु मित्रांनो, पडदा तिथं पडला नाही तर पडदा आता उघडला आहे. कारण हे जे स्टेटमेंट होतं ते स्टेटमेंट माझ्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं स्टेटमेंट आहे. कारण मला असं वाटतं की आता नितीन गडकरी साहेबांची महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये एक त्यांना एक जबाबदारी दिलेली आहे, प्रमुख जबाबदारी, <clears throat> आणि ते आता महाराष्ट्राच्या या येणाऱ्या इलेक्शनमध्ये ते महत्त्वाची भूमिका पार पाडणार आहेत. तसंच मित्रांनो, तुम्हाला आठवते की ते ज्यावेळेस भाजपचे अध्यक्ष होते, म्हणजे RSSमधून पुढं ते भाजपमध्ये आले, भाजपमधून ते अध्यक्षपदापर्यंत गेले. अध्यक्षपदानंतर नंतर 2014ला एक कॅन्डिडेट म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात होतं, परंतु नरेंद्र मोदी साहेब आले आणि त्यांचं नाव हे मागं पडलं. 2014चं इलेक्शन असो, 2019चं असो, 2024चं असो, या प्रत्येक इलेक्शनमध्ये नरेंद्र मोदी साहेब हेच पंतप्रधानपदी राहिले.
आणि त्या तिथून नितीन गडकरी थोडे बॅकफुटला गेलेले आपल्याला दिसून येतात आणि विरोधक नेमकं त्यांना हीच संधी हेरून दरवेळेस नितीन गडकरी साहेबांना ते त्यांची वाहवाही करणे किंवा त्यांचं कौतुक करणे ह्या गोष्टी ते करत असतात. नव्हे तर मला तर असं वाटतं की ते फूट पाडण्याचा प्रयत्न करत असतात. आणि म्हणून मला वाटतं की थोडंसं भाजपवरती प्रेशराईज करण्याचा प्रयत्न नितीन गडकरी साहेब करतायत की काय, असा सुद्धा हा प्रश्न निर्माण होतो. किंवा हे पण असू शकतं किंवा नसू शकतं, किंवा इंडिया अलायन्स हे कुठल्या थरापर्यंत जाऊ शकतं किंवा जातंय ह्याचं सुद्धा ते एक उदाहरण आपल्याला देऊ इच्छित आहेत, जनतेला देऊ इच्छित आहेत, असं सुद्धा असू शकतं. किंवा महाराष्ट्रामध्ये आता त्यांच्याकडे जबाबदारी दिली आहे तर मी सुद्धा एक पंतप्रधान पदाचा कॅन्डिडेट होतो किंवा नव्हे तर मी पंतप्रधान सुद्धा झालो असतो, असं तर त्यांना सर्वांना सांगायचं आहे का, किंवा एक असं एक प्रेशर तयार करायचं आहे का की विरोधी पक्षसुद्धा मला पाठिंबा देत होता आणि मी जर तो घेतला असता तर मी पंतप्रधान झालो असतो, परंतु मी पक्ष आणि संघटना याच्या निष्ठेपायी मी झालो नाही, हे त्यांनी शेवटी सांगितलं. पण मला तर असं वाटतं की थोडंसं दबाव तंत्राचा हा एक भाग इथं असू शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं कमेंटवरती कळवा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला नका विसरू. धन्यवाद.